नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी शिळ्या भातापासून एक रेसिपी आणलेली आहे आणि कितीही दिवस टिकणारी रेसिपी आहे, झटपट होणारी आणि इतकी कुरकुरीत मस्त. आता हा शिळा भात थोडासाच आहे, तो मिक्सरच्या भांड्यात मी घा घालून घेणार आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे थोडंसं पाणी. अर्ध ग्लास पाणी घातलेलं आहे. छान असं आपल्याला त्या मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता एवढं पाणी घातल्यानंतर थोडंसं मीठही घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये, कारण आपल्याला मिठाची चव त्याच्यामध्ये छान येते. तुम्ही भाताला मीठ जर घालत असला तरीसुद्धा थोडंसं आणखीन घाला, म्हणजे छान लागतं. आता एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, जसं आपल्याला पीठ असतं तसं करून घ्यायचं आहे, अजिबात मोठं ठेवायचं नाही. पहा, वाटून घेतलेलं आहे मी आणि आता त्याच्यामध्ये मी घालणार आहे अद्रक, लसूण आणि कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालणार आहे. मैत्रिणींनो, ह्याने मस्त चव येते आपल्या त्या रेसिपीला. छान वाटून तर झालेलं आहे. एक पेपर घेतलेला आहे, प्लॅस्टिकचा कागद, त्याच्यावर छान मी ब्रशिंग केलेलं आहे तेलाने. आपल्याला करायच्या आहेत पापड्या वर्षभर टिकणाऱ्या, पण वर्षभर राहणार नाही, फटकन आपल्याला मुलं अशा तळून कुरकुरीत कधी खातील माहितीही पडणार नाही. आता वाटण घेतलेलं आहे, असंच मिक्सर घेतलेलं आहे, जास्त भांडीसुद्धा भरवणार नाही आहे मी. आणि पळीनी छान मी पापड्या करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता त्याच्यात कलरसुद्धा नाही आहे आपण टाकलेल्या, तरीसुद्धा छान दिसतायत त्या, हिरव्यागार अशा दिसतायत आपल्या पापड्या. अशा सगळ्या आपण घालून घ्यायचे. तुम्हाला वाटलं तर थोडं मोठ्याही करू शकता किंवा अशा छोट्या छोट्याही पापड्या घालू शकता. एवढ्याशा भाताच्या आपल्याला तीस पस्तीस पापड्या होतात. पहा, मी असे सगळे आता घालून घेते, मग तुम्हाला पुढची कृती दाखवते. अशा करून घेते मी सगळ्या. पहा, मी करून घेतलेल्या आहे. आपल्या एवढ्याशा भाताच्या तीस प पस्तीस पापड्या झालेल्या आहेत आणि छान एका दिवसात सुकतात त्या, काहीही वेळ लागत नाही. आता मी नुसत्या भाताच्या सुद्धा पापड्या जिरं घालून करून घेतलेल्या आहे. तीच प्रोसिजर केलेली आहे, तेवढाच भात घेतलेला आहे आणि छान वाटून त्याच्यात जिरं घालून मी परत पापड्या करून घेतलेल्या आहे. पहा, एका दिवसात अशा छान वाळतात त्या आणि आता उलट्या करून ठेवायच्या, दुसऱ्या दिवशी एकदम कडकडीत अशा होतात त्या.
आणि जास्त ऊन नसलं तरीसुद्धा वाळतात त्या, आपल्या घर घरामध्ये सुद्धा वाळतात. पहा छान ट्रान्सपरंट झालेल्या दिसतात ना, आणि वाळल्यानंतर पटकन निघतात, असं काही वेळसुद्धा लागत नाही निघायला. आता पहा मी सुकलेल्या पापड्यांचे तुम्हाला तळून दाखवते कशा खमंग कुरकुरीत होतात त्या. पहा तुम्हाला असं आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. शिळ्या भाताची मस्त खमंग कुरकुरीत रेसिपी आहे. आता ह्या पापड्या हिरव्या गार दिसतात. तेल गरम झालेलं आहे थोडं, पहा तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी. आणि आपण आता त्याच्यामध्ये पापड्या घालून घेऊ. थोडंसं तेल गरम होतंय, अजून बरोबर झालेले नाही. छान फुलतायत पहा तरीसुद्धा. अशा पटकन टाकायच्या आणि पटकन काढून घ्यायचा, अजिबात वेळ लागत नाही तळायला. पहा मस्त फुलतायत का नाही, कोणालाही वाटणार सुद्धा नाही शिळ्या भाताच्या अशा कुरकुरीत खमंग पापड्या करून घ्यायच्यात आपल्याला. एका दिवसात तुमच्या पापड्या तयार होतील, झटपट वाळतील, काहीही वेळ ला-, न लागणाऱ्या आपल्या अशा पापड्या आपण करून घ्यायच्या आहेत आणि कुरकुरीत तळून घ्यायच्या आहेत. तळायला सुद्धा वेळ नाही लागत, फटाफट तळून होतात त्या. अशा सगळ्या मी तळून घेते. पहा किती सुंदर दिसतायत त्या. झटपट आपल्या पापड्या व्हायला नाही, आपल्याला पीठ दळायला नको, पीठ भिजवायला नको किंवा असं काही प्रोसिजर जास्त करायला नको. अशा आपल्या पापड्या आपण करून घेतलेल्या आहे. आणि तळायला इतक्या सुंदर दिसतायत त्या, कलर न घालता सुद्धा हिरव्यागार अशा आपल्याला दिसतायत. पहा सुंदर कलर आलेला आहे पापड्यांना आपल्या. करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की कळवा तुम्हाला ह्या पापड्या कशा वाटल्या शिळ्या भाताच्या. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर, अद्रक, लसूण घातलेलं आहे, त्याच्यामुळे पण त्याचा स्वाद इतका सुंदर येतो. झालेले आहे तळून पहा, एकदम कुरकुरीत खुसखुशीत अशा झालेल्या आहे. तुम्हाला दाखवते पहा. आता तोडूनही तुम्हाला दाखवते. मस्त कुरकने असा आवाज येतोय, छान क्रिस्पी झालेले आहेत. करून पहा आणि मला कळवा तुम्हाला ह्या शिळ्या भाताच्या पापड्या कशा वाटल्या.
सुंदर अशा दिसत आहेत पहा. कोणत्याही भाताच्या तुम्ही करू शकता, रेशनच्या तांदळाच्या करू शकता, घातला असेल तर करू शकता आणि दुसऱ्या तांदळाच्याही तेवढ्याच छान लागतात. हे पहा, मी व्हाईटवाल्या पण आता तळून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मसाला नाही टाकलेला आहे, अद्रक, लसूण, हिरवी मिरची. नुसत्या भाताच्या जिरं घालून केलेल्या पापड्यासुद्धा तुम्हाला तळून दाखवलेल्या आहेत. पाहू शकता किती सुंदर दिसत आहेत आणि तेवढ्याच कुरकुरीत झालेल्या आहे. एक दिवसात पटकन होण्याऱ्या पापड्या आपल्या करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा. बाय.